स्वराज्यातील सरदार वतनदार मंडळी रक्ताच्या नात्याने एकमेकांशी बांधली गेली होती. नागोजी माने याला निंबाळकर घराण्यातील अमृतराव आणि हनुमंतराव निंबाळकर यांची बहीण राधाबाई दिलेली होती. नागोजी हा आपल्या पित्यापेक्षा वरचढ शूरवीर होता, पण तो फक्त शूरवीरच नव्हता, तर तो परिस्थितीप्रमाणे राजकीय डावपेच खेळणारा राजकारणी धुरंधर सरदार होता. जेव्हा औरंगजेब बादशहा दक्षिणेत उतरला, त्याने संभाजी राजांच्या बरोबर लढा दिल्यानंतर काही काळाने विजापूर जिंकण्यासाठी आपला मोर्चा वळवला, तेव्हाच नागोजी माने मोघलांनी विजापूर जिंकण्या अगोदरच मोघलांना जाऊन मिळाला होता. औरंगजेबाने त्याला म्हसवड परगण्यात 13,50,000 दामाची जहागिरी बहाल केली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर स्वराज्यातील ठाणी व किल्ले मोघलांच्या ताब्यात गेले. अनेक सरदार वतनदारांचा धीर खचून ते मोघलांच्या गोटात सामील झाले. अशा बिकट परिस्थितीतही मोघलांना न मिळालेली रामचंद्रपंत, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारखी काही निष्ठावान मंडळी होती. ही सगळी छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली एकत्र आली आणि त्यांनी कोसळणारे स्वराज्य सावरले. मराठे मोगलांच्या ताब्यात गेलेली ठाणी व किल्ले परत जिंकू लागले. मोगली लष्कराचा पराभव होऊ लागला. याची जाणीव होताच मोगलांना मिळालेले मराठा सरदार वतनदार आता पुन्हा स्वराज्यात माघारी परतू लागले. या सरदारांपैकीच एक सरदार म्हणजे नागोजी माने. राजाराम महाराजांनी असेच एक 12 महालांच्या सरदेशमुखीचे वतन नागोजीला बहाल केले होते. जिंजीला वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाच्या फौजेबरोबर लढताना त्याने मोठा पराक्रम गाजवला होता. राजाराम महाराज त्यांचा पराक्रम पाहून खुश झाले. त्यांनी नागोजी मानेला नांदेड औरंगाबादपासून वऱ्हाडपर्यंतचा मुलूक जिंकण्याचा स्वतंत्र कार्यभार सांगितला होता. संताजी घोरपडेंना शत्रूची काही कमतरता उरली नव्हती. आता त्या शत्रूत नागोजी मानेची भर पडली होती. मोगलांच्या पेक्षा नागोजीला संताजीचा तपास करणं सोयीचं होतं. महादेवाच्या डोंगराच्या आसपास कारखेल्याच्या जंगलाजवळ म्हसवड हे नागोजीचं जहागिरीचं गाव होतं. त्या मुलखाची खडानखडा खबर नागोजीला होती. आज म्हसवडचे माने सरकार बऱ्याच दिवसांनी आपल्या जहागिरीच्या वाड्यात दाखल झाले. नागोजी मानेची बायको राधाबाई ही वाड्याच्या आतल्या खोलीच्या दरवाजाजवळ आडोशाला बसून होती. नागोजी पुढे बोलू लागला, हनुमंतराव, संताजीची काय खबरबात? दाजी, संताजी कारखेल्याच्या जंगलात आहे, हनुमंतराव म्हणाला. म्हणजे तो तुम्हासनी चकमा देऊन पसार झाला म्हणा की? होय दाजी, आमच्या हाताला तो दहीगावला लागला होता, पर थोडक्यात बचावला तो. हनुमंतरावाच्या हातून संताजी सही सलामत सुटून गेला हे हनुमंतरावाच्या तोंडून ऐकताच राधाबाई चवताडून बोलली, दादासाहेब, अरे तो संताजीला जिता सोडलास कसा? इसरलास का तू त्यानं आपल्या भावाला हत्तीच्या पायी देऊन ठार मारलेल? त्याचा शेवट पातूर पाठलाग करून त्याला मारून त्याचं मुंडकं मला दाखवायला आणला असतास तर माझ्या काळजाला लय गारवा मिळाला असता. त्याला मोकळं सोडून तू लय मोठी आगळीक केलीस दादा. अक्का अक्का शांत व्हा जरा, तुम्हासनी ठाव नाही, कारखेल्याचे जंगल लयच भयानक आहे. दिवसा उजेडी जंगलात लोक जाया घाबरतेत आणि ते जंगल म्हणजे संताजी सारख्या वाघाची गुहा आहे.
त्याला समद जंगल ठाव आहे. त्याच्या मागावर आलेल्या एकाला सुधीक तो जंगलामधनं बाहेर जिता सोडणार नाही. हनुमंतरावाने राधाबाईंना परिस्थिती समजावून सांगितली. एकटा पडलेला तो संताजी कारखेल्याच्या जंगलात छाती काढून फिरतोया. तुम्हासनी त्याला जेर करायला जमलं नाही तर कशापायी एवढी माणसं हाताखाली सांभाळलायसा? कमराला कशापायी हत्यार लावलं या? वळ्याच्या पाण्यात वाहून टाका त्या हत्यार तुमची. बिनाकामाची वजाला भार नुसता. आणि चुलीत घाला ते तुमचं वतनाचं कागूद. राधाबाईंच्या तोंडून नुसती आग बरसत होती. हनुमंतराव मुकाट्यानं मान खाली घालून बहिणीचं बोलणं ऐकून घेत होता. सबूर सबूर घ्या वैसा, रागाला आवरा तुम्ही. तुमचा राग आक्षी बराबर आहे. तुमच्या भावाला त्यानं ज्या निर्दयपणानं मारलं या तसं कुणाबरोबर बी घडलं असतं म्हणजे तो सुडाच्या आगीनं होरपडलाच असता. आमच्या अंगात बी आग पेटली आहे, तरी बी लय उतावीळ होणं चांगलं नाही. आपणासनी दोन शिकारी करायचे आहेत एका तीरात. संताजीला आम्ही मारणारच आहे, पर त्या अगोदर आमासनी मोगलाबरोबर सूत जुडवायचं आहे. आमासनी स्वराज्याच्या चाकरीत राहायचं नाही. आम्ही पुण्यांदा मुघलाकडे माघारी जाणार आहे, नागोजी बोलत होता. मराठा दौलतीचा तो समदा डोलारा उभा आहे तो संताजी आणि संताजीच्या तलवारीच्या जोरावर. समजा आम्ही संताजीला मारला नाहीतर कैद करून औरंगजेब बादशाह नेला तर मराठाशाही पूर्णपणे डळमळीत होईल. नागोजीने सर्वांना तपशीलवार सांगितले. दाजी, तुम्ही सांगता ते खरं आहे. खरा दरारा संताजीचाच आहे. बादशाह बरोबर त्याची समधी फौज संताजीच्या नावानं घाबरतीया. संताजीचं नाव ऐकून मुकी जनावर बी दचकत्या ती. त्याचं नाव बी कानावर पडलं तरी बादशाचं सारं सरदार मराठ्यांच्या फौजावर चालून जात नाही ती. दाजी, लय मोरचा विचार केलाय तुम्ही बरं का. आता तुम्ही संताजीचंच बघा की. सारी जिंदगी संताजीनं स्वराज्यावर इमान दावून घालवली. मुघलांच्या मातबर सरदारासनी चारी मुंड्या चित केलं. स्वतःपायी आणि स्वतःच्या फौजापायी एक दमडीची त्यानं दौलत जमवली नाही. सारी हयातभर तो इमानानं वागला. कशाचा बी लोभ मनात नसलेला निष्ठावान इनामी संताजीच्या वाट्याला शेवटाला काय आलं र? दाजी, आमासनी असं रानोमाळ अनाथावानी हिंडायचं नाही. तुला रानोमाळ अनाथावानी हिंडायचं नाही ना? मग ह्यो खलिता औरंगजेब बादशाला पोच करायची व्यवस्था कर तातडीनं. नागोजीने खलित्यात लिहिले होते, आलम हिंदुस्थानाचे बादशहा आलमगीर औरंगजेब यांना नागोजी माने यांचा कोरणीसाद. बादशहा सलामत. जिंजीच्या पायथ्याशी आम्ही मोगली सल्तनीशी बगावत करून मराठा दौलतीत माघारी गेलो याचा आम्हाला खेद आहे. आमचं मन स्वराज्यात रमत नाही म्हणून आम्ही परत मोगली झेंड्याखाली आश्रयासाठी येण्याचा विचार करत आहोत. आपणच या भूमीचे आणि आमचे मालक आहात. तुम्ही आम्हास काहीही सजा दिली तरी त्याचे आम्हास मुळीच वाईट वाटणार नाही. आपण दयाळू कृपावंत आहात. लवकरच आम्ही बहुमूल्य अनमोल असा नजराणा घेऊन आपल्या भेटीस येऊ. आमची सेवा रुजू करून घ्याल याचा आम्हाला विश्वास आहे. आम्ही आपली हयातभर सेवा करू.
कारखेल्याचं जंगल नागोजी मानेला पुरेपूर माहिती होते आणि नागोजी त्याच मुलखातला असल्याने कारखेल्याच्या जंगलातील प्रत्येक वाट त्याच्या ओळखीची होती. नागोजी मानेने आपलं घोडदळ तयार केलं. 700-800 स्वार, 100 पायदळाची सैनिक आणि 40-50 बंदूकधारी असा जय्यत फौजफाटा सुसज्ज झाला. अर्ध्या रात्री कूच करायचं पक्क झालं. अंधाऱ्या रात्रीतच नागोजी माने आपल्या पथकासह अस्वल दर्याकडे पोहोचला. त्याने लांबूनच संताजी घोरपडे राहत असलेली जागा पाहिली. नागोजी, सुभान्या स्वार, आपाजी काळे यांनी एकत्र बसून आखणी केली. सरळ हल्ला करावा तर जागा अडचणीची आणि संताजी मोठा तलवार बहादूर, म्हणून नागोजीने जंगलात आडोसा बघून आपले स्वार तैनात केले. नागोजीने सापळा रचला. संताजीची दिनचर्या नागोजीला माहिती होती. सूर्य उगवायच्या आत उठून कसरत करणं, आंघोळ करताना महादेवाची आराधना करणं यात संताजी कधीच खंड पाडत नसे. सकाळच्या पूजेच्या वेळी संताजी गाफील असतो हे नागोजीला माहिती होतं. त्याचवेळी संताजीचा काटा काढणं सोपं होईल याची नागोजीला जाणीव होती. संताजी कोणी काही मामूली माणूस नव्हता. त्याच्या हातात हत्यार असल्यावर विजेच्या वेगानं भल्या भल्यांना त्याने अस्मान दाखवलं होतं आणि आताही त्याचा जोर तसाच होता. सूर्याला अर्घ्य देतानाच संताजीचा काठा काढायचा असं नागोजीनं मनात पक्क धरलं होतं. आज नागोजीचं नशीब त्याच्याच बाजूनं झुकलं होतं. रोजच्या सारखं संताजी भल्या पहाटे उठले. दररोजच्या सारखी त्यांची दिनचर्या सुरू झाली. कान्हेर राजापूर गावच्या महादेवाच्या देवळामागील ओढ्यावर आंघोळीच्या ठिकाणी ते पोहोचले. खांद्यावरील पांढरा पंचा त्यांनी ओढ्याच्या कडेला असलेल्या दगडावर ठेवला. नागोजी संताजीवर नजर ठेवूनच होता. त्याची व त्याच्या माणसाची हालचाल मात्र बंद होती. ओढ्याच्या कडेला असलेल्या झाडी झुडपात त्याचे लोक लपले होते. व्यायाम करून दमलेले संताजी शंभू महादेवाच्या नावाचा जयघोष करत ओढ्यात उतरले आणि ते मोकळ्या अंगाने आंघोळ करू लागले. शंभो शिवशंकरा, हर हर महादेव. आणि त्याचवेळी त्यांचं मरण त्यांच्या अवतीभोवती गोळा होऊ लागलं. नागोजी मानेंची दोन माणसं हाती तलवार घेऊन संताजी घोरपडेंच्या पाठीमागे असलेल्या झाडीतून बाहेर येऊ लागले. तेवढ्यात सूर्याची किरणं जमिनीवर पडू लागली. संताजी घोरपडेंनी आपले डोळे उघडले आणि सूर्याला अर्घ्य देण्यासाठी ते पाण्यात उतरले. आता नागोजीला संताजीवर हल्ला करण्याचा योग जुळून आला होता. नागोजीने इशारत करताच ओढ्याच्या चहूबाजूंनी त्यांची माणसं तयारीत राहिली. दोन माणसं दबक्या पावलांनी जाऊन संताजींनी ठेवलेल्या तलवारीजवळ पोहोचली. त्यांनी तलवार आपल्या ताब्यात घेतली. आपल्या सभोवती काहीतरी हालचाल सुरू आहे याचा सुगावा संताजी घोरपडेंना आला, पण आता वेळ मात्र निघून गेली होती. सुबण्यास्वार हातात तलवार घेऊन हळुवारपणे संताजींच्या मागून पाण्यात उतरला आणि त्याने ताकदीने तलवारीचा वार संताजी घोरपडेंवर केला. तेव्हाच संताजी ओढ्यातील पाणी ओंजळीत घेण्यासाठी खाली झुकले. सुभान्याचा वार संताजी घोरपडेंच्या खांद्यावर पडला. वार झाला त्या जागेतून रक्ताची चिडकांडी उडाली. ओढ्याच्या पाण्यात संताजींचं रक्त मिसळू लागलं. वेदनेने विव्हळत संताजींनी पाठीमागे पाहिलं.
3-4 मारेकरी हातात तलवार घेऊन दात ओठ खात उभे होते. नागोजी जोरात ओरडला, अरे कापून काढा रे त्याला, जिता सोडायचा नाही आज याला. नागोजीचा हुकूम होताच एका मारेकऱ्याने संताजीवर तलवारीचा वार केला. आप्पाजी काळ्याने तलवारीच्या एका घावातच संताजी घोरपडेंचे मुंडके धडावेगळे केले. मान्यांच्या माणसांनी संताजींचं शिर एका कापडी तोबऱ्यात घातलं आणि तो तोबरा सोबत घेऊन ते लुत्फुल्ला खानाकडे निघून गेले.